तर आज पुरणपोळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे, अगदी कुणालाही येईल अशी. आणि पुरण म्हणाल तर अगदी काठोकाठ पुरण लाटताना कसं पसरेल, पुरण कसं बनवायचं किंवा कणिक कशी मळायची हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. छोटे छोटे मी टिप्स सांगितलेले आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पटकन आपण पुरणपोळी कशी करायची ते बघूया. आता ही पुरणपोळी आहे ती पुरण मी डाळ कुकरमध्ये शिजवलेली आहे. गेल्या वर्षी एक व्हिडिओ टाकला होता मी, त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये डाळ शिजवून तो व्हिडिओ केला होता. तर इथे मी डाळ घेतली, एक 2 वाटी डाळ आहे, या वाटीने 2 वाटी डाळ आहे. वजनी म्हणाल तर एक 350 ग्राम डाळ आहे. आणि आता हिला कुकरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कुकरला 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ जरा स्वच्छ धुवून घ्या. मी याआधी गेल्या वर्षी होळीला संपूर्ण पारंपरिक पद्धतीने मी पुरणपोळी, कटाची आमटी सगळं बनवून दाखवलेलं आहे, तर तो व्हिडिओही बघा. आता याच्यामध्ये पाणी घालायचं, पाणी मात्र उकळतच घालायचं याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये अगदी एक चमचाभर तेल घालते, तेल तूप तुम्ही काही घाला. एक अर्धा चमचा हळद घालायची आणि उकळलेलं पाणी घालायचं. पाणी मात्र उकळतच घाला, तुम्ही थंड पाणी घालू नका, उकळतं पाणी घाला. आणि कुकरला एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता माझ्या कुकरला 4 शिट्ट्या दिल्या तरी डाळ छान मऊसूत शिजणार आहे. तुमच्या कुकरला कशी शिजते ते तुम्ही बघा. तर गेल्या वर्षी जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये मी पातेल्यात डाळ शिजवून बनवून दाखवली होती, तोही व्हिडिओ मी त्याची लिंक देईन, तो नक्की चेक करा. त्या व्हिडिओमध्ये मात्र येळवण्याची आमटी म्हणजे कटाची आमटी आहे तीही दाखवलेली आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. आता हिला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ कसं मळायचं ते बघूया. इकडे एक 1.5 वाटी पीठ घेतलं आहे मी आणि थोडंसं अगदी अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एक चपातीच्या पिठाच्या पेक्षाही घट्टसर असं हे मळून घ्यायचं आहे. आपल्याला नंतर थोडंसं तिंबून घ्यायचं आहे, ही कणिक चेचून घ्यायची आहे. ते कशी चेचायची मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेल. हे बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलं. इतपत घट मळलं आहे मी पीठ आणि याला झाकून ठेवायचं. आणि आता डाळ शिजले का बघूया. 4 शिट्ट्या झाल्या आहेत आता कुकरला माझ्या.
बघा, बघू शकता तुम्ही डाळ मस्त अशी मऊसूद डाळ शिजली. आपण हळद घातली त्यामुळे एकदम कटाला पिवळसर असा रंग आला आहे. बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मऊसूद अशी डाळ शिजवून घ्यायची. आता हे पुरण जे आहे मी पाट्यावर किंवा चाळणीत करून वाटणार नाही आहे, तर कसं करणार आहे मी पुढे दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी डाळ एकदम मऊसूद शिजवायची. आणि आता याला हे पाणी आहे, हे ह्याला येळवणी म्हणतात, तर हे आमटीसाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आता हे डाळ गाळून घ्यायचं, पूर्ण पाणी काढून घेतलं की एका कढईमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला तिथे मॅश करायची. ही डाळ एकदम बारीक अशी घोटून घ्यायची. आता ज्या कढईमध्ये डाळ साखर मी साखर घालणार आहे, मेन म्हणजे गूळ घालून करणार नाही, तर साखर घालून मी पुरणपोळी नेहमीच मी साखर घालून पुरणपोळी करत असते. तर तुम्ही जर केली नसेल कधी तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि साखर घालून यावर्षी पुरणपोळी करा. बघा, मस्त अशी पुरणपोळी होते. शिवाय ही साखरेची पुरणपोळी आहे त्यामुळे 3 ते 4 दिवस टिकते किंवा हे पुरणसुद्धा तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 ते 10 दिवस आरामात टिकतं. 2 वाटी डाळीसाठी 2 वाटी साखर घेणार आहे मी. मीठ घालायचं, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि ह्याला एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. हा जो आपल्याकडे मॅशर आहे माझ्याकडे, त्याने मी हे डाळ अशी बारीक अशी गोठून घेणार आहे. डाळ अजिबात दिसली नाही पाहिजे इतपत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे तांब्या असेल त्याने करून घ्या किंवा ग्लासने करून घ्या. आपल्याला डाळ वाटायची अजिबात गरज पडत नाही. अशा पद्धतीने हे जर करून तुम्ही जर पुरण केलं तर त्यासाठी मात्र पुरण डाळ अगदी मऊसूद शिजवायला पाहिजे. अगदी बोटावर जर घेतली तर लगेच ती कुस्करली पाहिजे आणि ते कुस्करल्यानंतर अजिबात असा त्याच्यात दाणा राहिला नाही पाहिजे, इतपत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. आता मी इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची घेतले, ते 2-3 वेलची सोलून घेतलेत आणि एक छोटासा जायफळाचा तुकडा आहे आणि एक इंचभर सुंठ आहे, ती थोडीशी अशी फोडून घेतली आणि एक चमचाभर साखर घालायची आणि याला वाटून घ्यायचं. हे असा मसाला ताजाच करून घाला तुम्ही, पुरणपोळी मस्त अगदी सुवासिक होते. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता ते सुंठ आपण घातलेले असेल त्याचे जरा धागे निघतात म्हणून थोडीशी चाळून घ्यायचं हे.
हे बघा असं चाळून घेतलं. आता हे जे आहे हे राहिलेलं हे तुम्ही चहामध्ये वापरू शकता, हे टाकून द्यायची गरज नाही, चहामध्ये तुम्ही टाकू शकता हे. आता हे बघा हे मस्त असं साखर आणि हे सगळं मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये हे ओतून घ्यायचं आणि पुन्हा हे छान चमच्याने दाबून दाबून असं हे बारीक असं हे करून घ्यायची. पुरण जे आहे चमच्याने पूर्ण असं दाबून दाबून घासून खरडून असं हे बारीक करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला पाट्यावर किंवा चाळणीत अजिबात करायची गरज पडत नाही अशा पद्धतीने केले तर. आता हे बारीक असं हे बघा ह्या मॅशरने पूर्णपणे डाळ, प्रत्येक डाळ ना डाळ अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला वाटून घ्यायची गरज पडणार नाही अशा पद्धतीने केलं तर. असे छोट्या छोट्या टिप्स असतात माझ्या व्हिडिओमध्ये, नेहमी सांगत असते मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा म्हणजे तुमच्या लक्षात येतील. बघा तुम्ही बघू शकता एकही डाळ दिसत नाही आहे आता. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलं हे सगळं आणि मग आता हे गॅसवर ठेवायचं आहे. साखरेचं जे पाणी झालेलं असतं ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. बघा बघू शकता तुम्ही डाळ पूर्णपणे एकजीव झाली आहे आता. आता हे गॅसवर ठेवलं. आता ह्याच्यातलं पाणी आटवायचं आपल्याला. हे मात्र थोडासा वेळ लागतो कारण साखर जेवढी आपण टाकलेली असते तेवढं पाणी झालेलं असतं, त्याचं पुन्हा आटवून घट्ट करायचं असतं हे पुरण. तुम्ही आता बघू शकता हे अशा पद्धतीने पुरण झालं की आपल्याला परत बारीक चाळणीमधून किंवा वरवंट्यावर वाटायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर अगदी शेवटपर्यंत चमच्याने हलवून बघा मस्त असं झालं आहे. बघा बघू शकता तुम्ही एक 5 मिनिटामध्ये लगेच पाणी आटायला लागतं. ही मेहनत मात्र तुम्हाला घ्यायची आहे अगदी शेवट पाणी आटूसपर्यंत चमच्याने उलथनाने म्हणा, तुम्ही ज्याने एखादा तांब्या घेऊन म्हणा किंवा ग्लासनी हे रगडून घ्यायचं आहे तुम्हाला हे पुरण अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. बघा बघू शकता तुम्ही पाणी बऱ्यापैकी आटायला लागलं आहे, थोडंसं अजून पाणी शिल्लक. आता ह्या वेळेला काय करायचं, एक 2 चमचे तूप घालायचं. हे तूप घालताना मला व्हिडिओ दाखवता आला नाही, पण याच्यामध्ये मी तूप घातले एक 2 चमचे. बघा बघू शकता तुम्ही पुरण आपलं मस्त असं बारीक मऊ अगदी लोण्यासारखं पुरण तयार झालं आहे. आता हे पाणी आटलं आहे कसं कळायचं, तर पुरण जे आहे ते कढईपासून वेगळं होतं. बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने केलं की कढईपासून हे वेगळं झालं की आता समजून जायचं हे पुरण आपलं तयार झालं. आता ह्या पुरणाला तुम्हाला वाटून घ्यायची, चाळून घ्यायची अजिबात गरज नाही. अशा पद्धतीने केलं तर बघू शकता तुम्ही.
आता याला छान थंड होऊ द्यायचं आहे. पुरण मात्र अजिबात गरम ठेवू नका, थोडंही गरम राहणार नाही याची काळजी घ्या. अगदी 2 तास आधी बनवून ठेवलं तरी चालेल. पुरण छान थंड झालं पाहिजे पूर्णपणे. आता जे आपण कणिक मळून ठेवली होती ती थोडीशी आता परत हाताने मर्दून घ्यायची, किंवा मग तुम्ही तुमच्याकडे वरवंटा असेल त्यांनी घ्या, किंवा खलबत्त्याचा ठोंबा असतो त्यांनी. हे बघा माझ्याकडे खलबत्त्याचा ठोंबा आहे, किंवा तुमच्याकडे असं लगडी नसेल, जो ॲल्युमिनियमचा असतो खलबत्ता त्याचा असेल त्यांनी तुम्ही हे करून घ्यायचं. तर माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे, तर त्याने हे जरासं चेचून घेते मी. त्यामुळे कणिक काय होते, एकदम मस्त अशी तार येते कणकेला, त्या मऊसूत होते आणि हाताने जास्त रगडायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही चेचून घेतली कणिक तर तुम्ही त्याच भांड्यात करू शकता, किंवा ओटा एकदम स्वच्छ करा आणि ओट्यावरच तुम्ही छान असं हे चेचून घ्या कणिक, म्हणजे मऊसूत होईल. पण कणिक मात्र अशी चेचूनच घ्यायची, कारण आपण याच्यामध्ये मैदा अजिबात घातलेला नसतो. त्यामुळे कणिक चेचून घेतल्यामुळे काय होतं, कणकेला तार धरते आणि आपण ज्यावेळेला पोळी लाटतो त्यावेळेला अजिबात फाटत नाही. जरासं तेल घालायचं, अगदी एक 2 ते 3 मिनिट मी छान कणिक चेचून घेतली. आता याला हाताने छान असं मर्दून घ्यायचं आहे. कणिक जेवढी तुम्ही मर्दून घ्याल, जेवढी तुम्ही चेचून घ्याल तेवढी तुमची पुरणपोळी अगदी गुबगुबीत होणार. बघा आपलं कणिकही छान तयार झाली. हे बघा बघू शकतात मी एवढी लांब अशी तार येते बघा. पुरणपोळीसाठी ही अशाच पद्धतीने कणिक करून घ्यायचे. आता बघू शकता हे पुरण झालं आणि हे पुरण आहे, कणिक आहे, दोन्ही आता आपलं तयार झालं आहे. आता आपण लगेच वाटायला सुरुवात करूया. आता पोळी लाटून घ्यायची आहे, त्यासाठी दोन्ही तयार झाले बघा. पोळी लाटायला एक कापड, स्वच्छ कापड घ्यायचं, त्याच्यावर हे मी पोळपट आहे ते बांधून घेते. आता करून तुम्ही असंही करू शकता, पण अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, पोळी तुमची अजिबात फाटत नाही, शेवटपर्यंत आधी पुरण जातं, लाटता येतं छान. म्हणून हे अशा प्रकारे कापडच अंथरायचं. जर तुम्ही तेलपोळी करत असाल तर मात्र कापड अंथरू नका. पिठाची पोळी करत असाल तर याला पोळपटाला कापडच बांधा, म्हणजे तुमची पोळी अगदी छान लाटली जाते. आता पुरणापेक्षा कणकेचा गोळा कमी घ्यायचा, याच्यापेक्षाही जास्त पुरण घालून केलं जातं, पण माझ्याकडे पुरण थोडंसं कमी घातलं जातं, म्हणून मी अगदी बेताचंच पुरण घालून करत असते पोळी. आता एक छान अशी वाटी करून घ्यायची पिठाची.
आणि याच्यामध्ये या पुरणाचा गोळा आहे तो घालायचा आणि अंगठ्याने दाबत दाबत कणकेचा भाग आहे तो असा वरती घ्यायचा आणि उंडा तयार करून घ्यायचा. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान असा उंडा तयार झाला. आणि आता पोळी लाटून घ्यायची. मी ह्या पारंपरिक पद्धतीने गेल्या वर्षी होळीला पूर्ण स्वयंपाक करून दाखवलेला आहे, तर तोही नक्की नक्की बघा. बघा मस्त तोही व्हिडिओ आहे. दोन्ही पद्धतीने करा. ही मात्र पद्धत अगदी झटपट आहे म्हणून मी तुम्हाला दाखवली, पण तीही पद्धत खूप छान आहे. हे पारंपरिक पद्धतीनं मी ते केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे लाटून घ्यायची पोळी. आता पोळी लाटत असताना चपातीसारखी आपण जास्त भार द्यायचा नसतो, अगदी अलगद पोळी लाटायची असते. दोन बोटाच्या अंतराने अशी पोळी लाटून घ्यायची असते. आता हे पुरण का दिसतंय तर मी उंडा जो कणिक आहे ती कमी घेतली होती, त्यामुळे थोडंसं तसं दिसतंय ते. तर जर तुम्हाला पुरण कमी घालायचं असेल तर तेही करू शकता, तसे करू शकता. अशा पद्धतीने बघा मस्त असं करून घ्यायची. तवा गरम झाला की थोडंसं तेल किंवा तूप सोडून घ्या आणि पोळी सोडून आता याच्या तव्यावर पोळी टाकून घ्यायची. बघा मस्त अशी पोळी तयार होते. गॅस अगदी मीडियम ठेवा, जास्त बारीकही करू नका किंवा जास्त मोठाही करू नका. गॅस एकदम बारीक केला तर तुमची पोळी वातट होणार आणि मोठा केला तर मात्र पोळी करपणार. तर मीडियम गॅसवरच तुम्ही ह्या पोळ्या करून घ्यायच्या. तर मस्त अशा ह्या मी करून घेते. बाजूने असे थोडंसं तेल तूप सोडायचं म्हणजे पटकन निघली जाते, खाली चिटकली जात नाही. बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मस्त अशी टम्म फुगते पोळी. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा बघू शकता मी तूपच लावून भाजते, तुम्ही तेलही लावू शकता, तूपही लावू शकता. छान अशी मस्त यावर्षी होळीला साखरेची पुरणपोळी करा. खूप छान अशी मस्त मऊसूत अशी पोळी होते, 3 ते 4 दिवस टिकते. तर नक्की करून बघा. बघा बघू शकता तुम्ही, छान अशी मस्त पुरणपोळी तयार होते. आणि गुळाची पोळी तर जर तुम्ही नेहमीच करत असता, एकदा साखरेची करून बघा. मस्त अशी ही पुरणपोळी तयार झाली. आता ह्या पोळ्या ज्या केलेल्या असतात त्या अशा प्रकारे टोपलं घ्यायचं किंवा जाळी घ्यायची आणि त्याच्यात ठेवायच्या. लगेच डब्यात टाकू नका, म्हणजे पाणी सुटणार नाही. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.